आज गट नंबर 9 या परिसरामध्ये एका भगवंताची चर्चा बैठकीला सुरुवात चालू आहे. या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान baba haunmanji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. mahantyagi baba jumdevji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपले सगळ्याचे वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले चर्चा बैठकीचे अध्यक्ष मानकर साहेब उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम, नमस्कार. गटातील मार्गदर्शक अरुण भाऊ उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक सेविका, बालगोपाळ सगळ्याला माझा नमस्कार. आपल्यावर दुःख आलं नसतं तर आपल्याला एका भगवंताची आठवण आली नसते. ह्या परमात्मा एक मार्ग म्हणजे का आपल्याला माहिती नव्हती. आम्ही बी त्याच्यातून एक आहोत. मार्ग जरूर होता, पण आमचे विचार बराबर होते. आमच्या बी कुटुंबामध्ये आमच्या पहिले 5-6 वर्षा पहिले आमचा परिवार होता. आमचे काका या मार्गात होते. आम्ही एवढी चेष्टा करू या मार्गाची, ह्या परमात्मा एक मार्ग कहा. आणि या भांडेवाडी परिसरामध्ये येऊन इथे 10-10 रुपयाची मोहाची दारू भेटे दिवसभरामधून काही चक्रावे आमच्या या भांडेवाडी परिसरात. पण पहा, ले झालो दुरुस्त झालो, आपल्याला या भगवंताचा मार्ग मिळाला, आपला सगळा परपंच सुधारला. मला या मार्गाची रूपरेषा माझ्या पत्नीपासून मिळाली. मी तर या मार्गाविषयी भरपूर नफरत करत होतो, गुस्सा करत होतो, पण माझ्यापासून माझ्या पत्नीला खूप त्रास होता. माझे छोटे छोटे 2 मुलं होते. मी थोडक्यातच सांगेन, वेळ राहिला नाही, याचा अनुभव भरपूर मोठा आहे. माझे छोटे छोटे 2 मुलं होते. माझी पत्नी माझ्यापासून त्रासून गेली होती. पिण्याच्या सबक, दारूच्या सबक, जुवा, लॅटरी, हर किसम सबक होता. माझ्या घराच्या आजूबाजूला 2-3 सेवकाचे घर होते. माझी पत्नी रोज जाऊन बसायची त्यांच्याकडे.
त्यांना असं का सांगितलं माझ्या पत्नीला का नाही मला एवढं तर माहिती नाही, पण आजूबाजूला मी 24 तास फिरून राहो तर माझ्याकडे मला तर कोणी समजवले नाही, पण तिला माझ्या पत्नीला कोणी सांगितलं कोण्या शौकीनानं का बाई तू या या पद्धतीची वाग, तर माझ्या पत्नीनं का केलं, एक अगरबत्ती लावणं चालू केली कोण्या शौकीनच्या माध्यमातून. त्या शौकीनानं सांगितलं, त्या माध्यमातून माझ्या पत्नीने एक अगरबत्ती लावणं चालू केलं. मी कधीच कोण्या भगवंताला अगरबत्ती लावू नाही आणि कुठे हात जोडू नाही, पण माझी पत्नी रात दिवस पूजा करत होती. काही दिवसानंतर मला जसं मी घरी जावो तर त्या मंदिरले पडदा जाळवा दिसे. एक दिवस पुन्हा मी नशा करून आलो. मी म्हटलं मी या भगवंताकडे पाहून राहिलो या मंदिरकडे, तर मी कधी बी 24 तास मी येऊन राहिलो तर मला पडदा जाळवा दिसते. पण माझी पत्नी दोन शब्द बोलायची ना निघून जायची, ते लक्ष द्यायची नाही. काहून का माझ्या पत्नीला मालूम होतं यांच्या राग वगैरे हे आहे बा म्हणून, तर कधी जबाब नाही द्यायची. तर असे काही दिवस लोटून गेले, भरपूरसे दिवस लोटून गेले. मग तरीपासून माझी नजर रोज त्या मंदिरावर आहे. मी तर पूजा करत नाही, मग पत्नीलाच म्हणत राहू का तू पूजा करून नाही करत. मग काही दिवसांना मला मालूम पडलं का माझी पत्नी एका भगवंताची पूजा करून राहिली बा आणि अगरबत्ती रात दिवस लावून राहिली. तर मी एक बाजूला भांडे म्हणून सेवक होता, त्यांच्या पांढेला होता. मी त्यांच्या घरी पिऊन खाऊन चालला गेलो. पिऊन गेल्यानंतर त्यांना मी वाईट शब्दात बोलायला लागलो का तू लोकांचे घरं फोडते, लोकांना हे सांगते बा, असं वाईट शब्दामध्ये. पण त्या व्यक्तीला मी अर्धा घंटा नशेमध्ये त्याला बोललो असा, तर त्याला मला पलटून जबाब दिला नाही, पलटून जबाब दिला नाही. मी घरी आलो. घरी आल्यानंतर त्यांना पण माझी अचानक परिस्थिती बिलकुल हलवून गेली. दुसऱ्या दिवशी मी गाडी काढायला गेलो. गाडीला जशी किक मारली मी गाडीला तर गाडी चालू नाही व्हायची. मिस्त्र्याकडे गेलो तर त्यांना म्हटलं मला भाऊ म्हणे इंजन बसलं म्हणे. मी म्हटलं आता इंजन बसलं, पुन्हा त्याच्याकडून वापस आलो घरी, गाडी ठेवली का बरं? पण मला का बोललो का नाही, मला माझी चुकी समजली नाही. असे करता करता काही दिवस लोटून गेले. माझी परिस्थिती वरती यायची ते पुढे हलवून गेली. त्या टायमामध्ये आम्ही दोन मुलं, आम्ही पती पत्नी, एवढा म्हणजे अशी परेशानी होऊन गेली का बा एक शब्दाला लक्ष दे, एक म्हणजे सेवकाला बोलणं म्हणजे का होतंय वाईट शब्दामध्ये, एवढा माझ्यावर फरक पडून गेला. पण मला काही ते समजे नाही का मी कुठे चुकलो, कोणाला बोललो बा म्हणून. अचानक मध्ये काही दिवस लोटून गेले, काही समजायचं मला काही हे नाही. मी म्हटलं भगवंता का करू, म्हणजे जीवावर मी उदार होऊन गेलो होतो त्या टायमामध्ये, मी आता का करू. असं करता करता पेनाखाना माझे खूप वाढलं. एक दिवस तय केला मी का नाही आता आपल्या जीवनामध्ये काही ठेवलं नाही. मला त्या टायमात असं वाटवलं नाही मी का बा या सेवकाला काही वाईट शब्दात बोलून आलो म्हणून, पण मी आपलं जीवन संपवायची घोषित केली का नाही आता आपल्याला कोणी साथ देऊन नाही राहिले ना, रिश्तेदाराला फोन केला कोणी आपल्याला 1 रुपया द्यायला तयार नव्हते. मी कमसे कम 12 महिने किंवा 9 महिने भारतनगर परिसरामधून तर पुनापूर पर्यंत पायी पायी ते शेती करो जाओ, लोक मला विचारत राहे का बाबा भाऊ पैदल काऊन जाते, तुम्ही त्यांना पाठीचा त्रास सांगू का मला डॉक्टरना मना केली गाडी चालवायला, पाठीचा त्रास आहे. काऊन का माझी परिस्थिती अशी होऊन गेली होती का मी काही करू शकत नव्हतो. काही रिश्तेदारांना मी पैसे मागून पाहिले, काही दोस्तो बायाला पैसे, पण कोणी मला त्यावेळेस त्रास दिला नाही. त्यावेळेस विचार केला का आता मला काही वाचून फायदा नाही. मी एक दिवस खूप नशा गेली, जेवण खाऊन गेलं, दाराच्या बाहेर बसून गेलो. कधी माझे मुलं बाळ झोपन बा आणि माझी पत्नी आराम करा, त्याच्यानंतर मी आपल्या जीवनाची समाप्त, मी आपलं जीवन हे करेन. असं करता करता 12 12:30 वाजून गेले, कोणी झोपायला तयार नाही. मग काही वेळाने तिच्या डोळा लागला, तेवढ्यामध्ये आता आतमध्ये घराच्या आतमध्ये जावा आणि काही करावा, तेवढ्यामध्ये माझ्या अंगामध्ये एकदम अशा कणकणी आल्या आणि baba haunmanji ह्या शब्द माझ्या मुखातून निघाला. पलभरामध्ये माझे जे दुःख होतं, जे माझ्या डोक्यामध्ये टेन्शन गेली होती, का मी आपल्या जीवनाची समाप्त आज समाप्त करतो बा, पलभरामध्ये भगवंतानं दूर केलं. मला काही असं वाटलं नाही, जसं baba haunmanji एकदम असं आठवलं आग्नेय सणाला, तर माझ्या जे पूर्ण माझ्या अंगामध्ये जे हे आलं होतं, क्रोध होता, तो क्रोध 5 मिनिटामध्ये हटून गेला. हटून गेल्यानंतर असं काही नाही, मूळ पुरं साफ झालं. साफ होता बरोबर आतमध्ये गेलो घरी आणि आराम करायला लागलो. आराम केला. सकाळी सुटलो मी, पत्नीला म्हटलं आज आपल्याला कोणाकडे मार्गदर्शनाकडे जायचं आहे. तर पत्नी एकदम माझ्या चेहऱ्याकडे पाहायला लागली का बा शब्द कुठून निघाला? तर एकदम असा म्हणजे त्या चेहऱ्यावर हसता चेहरा याला. ठीक आहे, पण मी म्हटलं जायचं कुठे, आपल्याला पुढे मार्गदर्शक वाटत ते कसा आपण का आहो. म्हणलं आता कुठे जाऊन आपण? तर सोनकुसरे काकाजी आमच्या एरियामध्ये राहत होते त्या टायमात भारतनगर नगरमध्ये. तर म्हणलं सोनकुसरे काकाजीकडे आपण जाऊ, आपण विचारू. मी म्हटलं मी नाही, म्हटलं रात्र दिवस सोनकुसरे काकाजी आपल्या दरवाजातून जात राहते गाडी घेऊन, म्हणलं रोज पाहते माझ्याकडे का मी कसा वागतो म्हणून. तर म्हणे मग जाऊन कुठे? मग एक आमचे भाऊजी म्हणून मेहर भरतवाड्याला राहत होते, आम्ही त्यांना बोलवलं घरी. त्यांना म्हटलं भाऊजी मला मार्गामध्ये यायचं आहे, तर आम्हाला काही काही त्याबद्दल सांगा बा. मला ते सोनकुसरे काकाजीकडे घेऊन गेले. तर ते सोनकुसरे काकाजी त्यावेळेस माझ्या चेहरा पाहून जास्ती बोलले नाही. ठीक आहे म्हणे, साफसफाईचे कार्य करायला लाव म्हणे, दुसऱ्या दिवशी घेऊन येशील म्हणे. पहा, ह्या मार्गामध्ये आलो, आपल्या जीवनाची सुरुवात केली मी चांगली. आज माझ्या जीवनामध्ये जेवढं मी खोलं खोलं होतं, आज त्याच्या परी काही पटीनं मला भगवंताना माझ्या पदरी हर जे इच्छा होती हर इच्छा पुरी केली. म्हणून मी एवढंच म्हणतो, 4 तत्व 3 शब्द 5 नियमाचं पालन करा. मी बी करण्याचा प्रयत्न करेन. मी एवढेच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्याला माझा नमस्कार.